एवला मुख्याधिकारी ऍक्शन मोडवर रस्त्यावरील अतिक्रमणावर हातोडा एवला शहरातील शणी पटांगण इंद्रनील कॉर्नर विंचूर चौपुलीसह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात फळभाजी तसेच कपडे यांचं इतर विक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केलं होतं यावर एवला नगरपालिकेच्या वतीनं पोलिस बंदोबस्तात धडक कारवाई करत सदर अतिक्रमण हटवण्यात आले असून यापुढे जर कोणी अतिक्रमण केल्यास त्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे स्वच्छ काढून घ्यावा लागलं नाही पाहिजे असतं आमची बोला येस नमस्कार येवला नगर परिषदेतर्फे आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली त्यात नागरिकांनी सहकार्य केलं माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपलं जे अतिक्रमण असेल ते स्वतःहून काढून घ्यायचं आहे आणि लोकांनी पण अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे त्या लोकांकडनं खरेदी जर नाही केली आणि जिथं अधिकृत गाडी दिलेले आहेत त्या ठिकाणी जर ते खरेदीसाठी गेले तर आपलं शहर सौंदर्यामध्ये भर पडेल धन्यवाद आ, काय सांगाल सर काय विषयानुसार आपण हे अतिक्रमण सुरू केलं आज येवला नगर परिषदे चौकशी तर मेम अनिशानी पटांगणातील परिषद या सर्व ठिकाणी अतिक्रमण अतिक्रमण निर्मूलन म्हणून त्या प्रशासनाचे सहाय्य लागते या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व अतिक्रमणधारकांना आवाहन करतो की आपण स्वतःहून त्या अतिक्रमण काढून द्यायचं आणि नुकसान लक्षांना सर्व केलेलं सामान पुन्हा परत पेटणार नाही सर्व बाजीदार भाजी विक्री करणं पुन्हा एकदा विनंती करतो की अजिबात मार्केट तिथं सर्वांनी शुद्ध व्हावं लोकल भाजी विक्री भाजीबाबा मार्केट तिथेच भाजीपाला विकावा असं मी सर्वांना आव्हान करतो नागरिकांनाही आवाहन करतो अतिक्रमणविरोधी काही आपली तक्रार असेल तर मंगळवारी आशीर्वाद करावी आणि दुसऱ्या कोणाकडे आपण भाजीपाला अनविकृत ठिकाणी बसणारे भाजीपाले करू खरेदी करू किंवा कोणतेही खरेदी कपडे असो गळभक्त असो ते अनविकृत करू नये आपल्या शहराच्या सौंदर्यात भर करून हे आपल्या सर्वांच्या फायद्यासाठी धन्यवाद